एका अनोळखी तरूणीला अश्लील मेसेज करून तिचे फोटो व्हायरल करण्याची धमकी देणाऱ्या गोकुळ शिरगाव येथील अमरनाथ कृष्णा दप्तरदार वय या 22 वर्षीय तरुणाला cyber police आणि निर्भया पथकाने ताब्यात घेतले. या प्रकरणी तरुणीने तारीख 14 एप्रिल रोजी cyber police ठाण्यात NCCRPवर फिर्याद दिली होती. या पथकातील पोलिसांनी आरोपीची तांत्रिक माहिती घेतली. या माहितीच्या आधारे आरोपी अमरनाथ दप्तरदार आज कलेक्टर ऑफिसच्या परिसरात येणार असल्याचे माहिती मिळाली असता दोन्ही पथकाच्या पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेऊन शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले. तरुण तरुणींनी आणि महिलांनी आपले फोटो आणि माहिती शेअर करताना खबरदारी घ्यावी, तसेच अनोळखी व्यक्तीच्या रिक्वेस्ट खात्री केल्याशिवाय स्वीकारू नये, असे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितले. सध्या सोशल मीडियावर रील्स आणि पोस्ट शेअर करण्याच्या प्रकरणात वाढ झाली असून अशा पोस्टमुळे कोणाच्याही खाजगीपणाचे उल्लंघन होत असल्यास किंवा सोशल मीडियावर पोस्ट टाकण्याची धमकी येत असल्यास 112वर किंवा निर्भया पथकाशी संपर्क साधावा, असे पोलिसांच्याकडून सांगण्यात आले.